दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी police ठाणे हद्दीतील टाकेघोटी शिवारातील Nashik मुंबई महामार्गावर हॉटेल ग्रँड परिवार समोर दिनांक 14 रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या महामार्गावर गुटखासह सुगंधित तंबाखू, पान मसाला, जर्दा आदी चोरटी वाहतूक करणारा 6 चाकी कंटेनर क्रमांक DD 01 F 9102 या कंटेनरसह मोबाईल आदी मुद्देमाल 21,02,400 रुपये किमतीचा गुटखा कंटेनर व मोबाईलसह एकूण 46,23,400 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांच्यासह police पथकाने कारवाई करत हस्तगत केलाय. या कारवाईत SHK नाव छापलेले सुगंधित तंबाखू गुटखा 40 पिवळ्या रंगाच्या गोण्या, 6 पांढऱ्या रंगाच्या गोण्या मोठ्या पिशव्यांसह 73 हिरव्या लाल रंगाचे पुडे, 25 लाख रुपये किमतीचा आयशर वाहन, एक मॅक्स कंपनीचा, एक ओप्पो कंपनीचा मोबाईल असा मुद्देमालासह 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे. यातील आरोपी अमृत भगवान सिंह वय 42 वर्ष, राहणार वडवेली, police हिनोतिया, तालुका खिलचीपूर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश व पूनमचंद होबा चौहान वय 52 वर्ष, राहणार सकारगाव, तालुका बिकनगाव, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश यांना इगतपुरी police ठाण्यात मुद्देमालासह महाराष्ट्र राज्य उत्पादन साठा प्रतिबंधानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत फिर्यादी police शिपाई मनोज शांताराम सानप वय 41 वर्ष, Nashik ग्रामीण गुन्हे शाखा विभाग यांनी फिर्याद नोंदवली आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 14 रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास टाके घोटी शिवारातील महामार्गावर चोरट्या मार्गाने मुंबईकडे गुटखा घेऊन जाणाऱ्या कंटेनरची स्थानिक गुन्हे शाखा police निरीक्षक राजू सुर्वे यांना गुप्त माहिती मिळताच police पथक तैनात करून सापळा रचला. अंधाराचा फायदा घेत गुटखा तस्करी करणारे कंटेनर पोलिसांनी थांबविले तेव्हा कंटेनर चालक व त्यासोबत असलेला सहाय्यक चालक दोघेही भयभीत झाले. गाडीत काय आहे विचारताच त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी ताब्यात घेत तपास केला असता गुटखा तस्करीचा प्रकार समोर आला. या घटनेचा पंचनामा करीत मुद्देमालासह आरोपीला इगतपुरी police ठाण्यात आणून दिनांक 14 रोजी दुपारी उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत गुन्हा दाखल अंमलदार police नाईक शरद साळवे व तपासी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक कांचन भोजने अधिक तपास करीत आहे.
Bhagirath Atkari, Daksh news, Igatpuri.